समर्थ धनुबाळ तुम्हाला आज एक स्वामी संदेश सांगणार आहे, तो तुम्ही ऐकावा. बोल बाळा.
श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणता जिथे नाम आहे तिथे मी आहे. श्री स्वामी.
<laughs> भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करूया. आता माघ महिना चालू झाला आहे. हा माघ महिन्यामध्ये आपल्याला खूप सेवा करायच्या आहेत. काय करायचं आहे ते सर्व ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आज सांगणार आहे. पण तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर घंटी आहे ती दाबायला विसरू नका, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. बघा, ह्या माघ महिन्यामध्ये आपल्याला काही असे काम आहे की ते चुकूनही करायचे नाही आहे. बघा, तुम्ही जर ड्युटीला जात असाल, काही करत असाल, खूप थकत असाल तर तुम्ही उशिरापर्यंत जर आज झोपत असाल तर प्लीज ह्या महिन्यात उशिरापर्यंत झोपू नका. किमान 6ला तरी उठण्याचा प्रयत्न करावा प्रत्येकाने. आपल्याला उठून लवकर स्नान करायचं आहे आणि ह्या महिन्यामध्ये सूर्याला अर्घ द्यायचा आहे, म्हणजे द्यायचा आहे. तुम्ही म्हणताल की ताई आमच्या घरी सूर्य दिसतच नाही, आम्ही शहरात राहतो, तर काय करायचं आहे? ज्यावेळेस आपली आंघोळ होते, आपण बाथरूममध्ये असतो, त्यावेळेस जरी तुम्ही एक पूर्वेकडे तोंड करायचं, तुम्हाला माहितीच आहे दिशा कोणती आहे, सूर्य कुठून उगवतो, सूर्य पूर्वेकडे तोंड करायचं आणि एक आपला जो बाथरूमचा प्याला असतो भरून तरी तुम्ही अर्घ दिलं तरी ते सूर्यदेवतापर्यंत पोहोचणार आहे. ओम सूर्याय नमः हा मंत्र त्यावेळेस जपायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, कुणाचेही वाईट चितायचे नाही आहे, वाईट कर्म करायचे नाही आहे. जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपल्याला ह्या महिन्यात करायची आहे. ह्या महिन्यात तुम्ही जरी कधी करत नसाल तर ह्या महिन्यात खूप पुण्य कमावण्याचा महिना आहे. या महिन्यामध्ये आपल्याला तुळशीला पाणी हे घालायचं आहे, म्हणजे घालायचे आहे. तुळशीची पंचोपचारे पूजा करायची आहे. जो शालिग्राम असतो त्याचीही पूजा करायची आहे. शालिग्राम म्हणजे तुळशीमध्ये ठेवलेला एक छोटासा खडा असतो, त्याची तोही आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालताना सूर्याला ओम हरिप्रियाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम हरिप्रियाय नमः, ओम हरिप्रियाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विष्णूंची जेवढी सेवा होईल तेवढी ह्या महिन्यामध्ये सेवा करायची आहे. विष्णू सहस्रनाम, विष्णू गायत्री मंत्र, विष्णू लक्ष्मी मंत्र, सर्व ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जेवढा जप होईल तेवढा जप या करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे. आपल्याला महाराजांची हे झाल्या पूजा झाल्यानंतर त्यांना फूल त्याचबरोबर एक तुळशीचं पान रोज व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर घरामध्ये मांसाहार हा करायचा नाही आहे. जर घरातले ऐकत नसतील तर तुम्ही स्वतः करू नका, त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही नका खाऊ. कांदा लसूण खाता नाही आला तर उत्तमच आहे, पण नाही झालं तरी चालेल. कांदा लसूण का खाऊ नये, कारण तो तामसिक अन्नामध्ये त्याचा समावेश होतो, त्याचा उग्र वास येतो, म्हणून त्याचा तामसिक अन्नामध्ये समावेश होत असतो. त्यामुळे याचा पण आपल्याला याच्यात समावेश करायचा नाही आहे. घरामध्ये दारू व्यसन हे पण करायचं नाही आहे. तुम्ही म्हणताय आमच्या घरात तर होतं खूप, आम्ही काय करू, ते करून येतात, तर काय करायचं आहे यासाठी पण एक सेवा आहे, ती तुम्ही करू शकता. तुम्ही 41 दिवस रुद्र अभिषेक करायचा आहे, महादेवाच्या पिंडीवरती रुद्र अभिषेक करायचा, 15 मिनिटं लागतात. आणि ते तीर्थ तुम्ही जर कंटिन्यू श्रद्धेने केलं आणि 41 दिवस त्यांना प्यायला दिलं तर तुमच्या घरातलं कुठलंही व्यसन असो, कुठलंही, मी सांगतीये, लिहून देते, कुठलंही व्यसन असो, सुंठे वाचून खोकला गेल्याशिवाय राहणार नाही म्हणजे राहणार नाही. त्यामुळे तुम्ही हे म्हणजे नुसतं बोलून ऐकून तिथे सोडून देऊ नका, प्रयत्न करत राहा, उपाय करत राहा, सेवा करत राहा. इतका प्रभावशाली हा मार्ग आहे स्वामींचा, तिथे तुम्हाला अनुभूती आणि येणार म्हणजे येणारच, च च च लावतीये मी, येणारच, असा माझा स्वयं अनुभव आहे. बघा, माझे मिस्टर खूप मांसाहार करत होते आणि त्याचबरोबर त्यांना हे तामसिक होते, ते एकादशीला सुद्धा मटण खात होते, तर ते आज नवनाथ ग्रंथाचं पारायण करतात आहात. याच्यावरून तुम्ही बघू शकता की महाराजांच्या सेवेमध्ये किती ताकद आहे आणि महाराज कसे करून घेत आहात. त्यामुळे आपल्याला प्रयत्न सोडायचे नाही आहे. त्यांनी जरी काही बोलले, काही केलं, किती झालं तरी आपल्याला महाराजांची सेवा सोडायची नाही आहे. तुम्हाला जर काही फरक पडत नसला, तुम्ही म्हणता सेवा करतो ताई आम्ही, तरी आम्हाला काहीच फरक पडत नाही आहे, काय करू? तर बघा, जोपर्यंत आपले भोग संपत नाही, आपण महाराजांच्या सेवेमध्ये येतो आणि आपले भोग पण सोबत घेऊन येत असतो. महाराज काय करतात, जेव्हा आपल्याला हे भोग असतात ते आपल्याकडून पूर्ण भोग भोगून घेत असतात. भोग हे आपल्या कर्करोगाच्या गाठीसारखे असतात. जशी जशी ते गाठ एका ठिकाणी बरी केली ती दुसऱ्या ठिकाणी उगवते. त्याचबरोबर महाराजांनी जरी तुमचे भोग आत्ता म्हणजे हे थांबवले तरी ते पुढे जाऊन आपल्याला भोगायचेच आहे. त्यामुळे महाराज सुरुवातीला तुम्ही जी काही सेवा करणार आहे ते तुमचे भोग संपवण्यासाठी त्याचा वापर करणार आहे आणि ते भोग संपेपर्यंत तुम्हाला महाराज फुलाच त्याचं रूपांतर करणार आहे, काट्यात त्याचं करणार आहे. भोग हे भोगताना आपल्याला त्याचा कमी त्रास होणार आहे सेवेमुळे. आणि जेव्हा तुमचे भोग संपतील तेव्हा तुमच्या सर्व इच्छा हे स्वामी नक्की म्हणजे नक्की पूर्ण करणार आहे. स्वामींवरती विश्वास ठेवून श्रद्धा करा, महाराजांना सोडण्याचा विचार कधीही करू नका. बघा, ह्या महिन्यात तुम्ही महाराजांची जेवढी होईल तेवढी सेवा करा. तारक मंत्र, स्वामी चरित्र, 11 माळी, विष्णूंची जेवढी सेवा, विष्णूंचे 1000 नाम, घोराष्टकम स्तोत्र असे कितीतरी सेवा आहे त्या तुम्ही करू शकता. करून बघा, खूप खूप प्रचिती येणार आहे. बघा, तुम्हाला जर असे स्वामीविषयी नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.